हाय हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? मस्त, आम्ही पण मस्त. आज मी तुम्हाला तांदळाचे घावणे करायचे कसे ते दाखवणार आहे. त्यासाठी मी रेशनचे तांदूळ एक वाटी घेतलेले आहेत. तांदळाचं पीठ नाही घेतलं मी, तांदूळ भिजत घातलेत, सात ते आठ तास घातलेत. माझे जरा एक दोन तास जास्त झाले, त्यामुळे थोडंसं बघा पाण्यावरती थोडासा फेस आल्यासारखा दिसतोय. ते जास्त वेळ भिजल्यावर तसं होतं. एक वाटी रेशनचे तांदूळ घेतले, ते स्वच्छ धुतले चार ते पाच वेळा आणि स्वच्छ निवळ पाणी येईपर्यंत धुवायचं स्वच्छ. आणि अगदी पाच सहा दाणे मी मेथीचे घातले, तुम्ही तुम्हाला दिसत पण असतील तांदळामध्ये पाण्यामध्ये दिसतात ते मेथीचे दाणे. आणि त्याच्यामध्ये गाजर आणि पालक घालून मी तांदळाचे घावणे करणार आहे. पालक मी निवडून घेतलेले आणि स्वच्छ पण धुवून पण घेतलेले आहे. असे कवळे कवळे पानं काढून घ्यायचे. मला आता एवढा बास होईल, त्यामुळे एवढे पानं घेतलेत मी, तुम्ही बघू शकता. एक वाटीसाठी एवढे जास्त घातलं तरी चालतं. भाजी किती घालायची त्याचं काही प्रमाण नाही, जेवढं आपल्याला आवडतं तेवढं घालायचं. गाजर पण किसून घालणार आहे. हे भिजवलेले तांदूळ आहेत ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचेत आपल्याला, थोडे थोडे घ्यायचे. आधी सुरुवातीला पाणी नाही घालायचं, नंतर पाणी घालायचं जसं लागेल तसं. तुम्ही बघू शकता तांदूळ मी बारीक करून घेतलेले आहेत. आता पालक मी चिरून नाही घालणार आहे घावण्यामध्ये, तांदळाच्या घावण्यामध्ये. ह्याच्यामध्येच मी पालक बारीक करणार आहे आणि गाजर किसून घालणार आहे. तुम्ही बघू शकता आता त्याच्या जे तांदूळ बारीक केलेले आहेत त्याच्यामध्ये पालक घातलाय. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. हिरवी मिरची बारीक चिरून घालायची, ह्याच्यामध्ये घातली तरी चालेल. मी आता ह्याच्यामध्येच घालते, चिरून नाही घालत ना मग परत तोंडाखाली येते. दोन हिरव्या मिरच्या घालते. तुम्हाला जर मुलं खाणार असतील तर मिरची नाही घातली तरी चालेल, आणि जर थोडेसे मोठे असतील, थोडं तिखट हलकंसं खात असतील तर एकच मिरची घाला त्याच्यामध्ये. आता हे परत आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं.
तुम्ही बघू शकता या पद्धतीने बारीक करून घेतलेला आहे. पूर्ण पालिक पालक बारीक नाही झालेला आहे, थोडे थोडे त्याचे जसं आपण चिरून पालक घेतो ना त्या पद्धतीने पालक याच्यामध्ये दिसतोय. आणि काही पालक बारीक झालेला आहे, एकदम फाईन झालेला आहे. त्यामुळे तांदळाच्या पेस्टला चांगला कलर आलेला आहे, थोडा व्हॅनिला आईस्क्रीमचा कलर असतो ना तसा आलेला आहे. आता हे बॅटर मी काढून घेते दुसऱ्या भांड्यामध्ये आणि त्याच्यामध्ये गाजर किसून घालते.
गाजर किसताना छोट्या जी आपली आलं किसायची जी असते ना किसणी, त्यांनीच गाजर किसायचंय.
गाजर पण आपल्याला जेवढं आवडेल तेवढंच किसायचं आहे आपल्याला. गाजर किसल्यावर किती छान कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. ऑरेंज कलर वरून किती छान दिसतोय. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता करायचे आपल्याला घावणे. घावण्यासोबत खायला चटणी पण करायची. घावण्यासाठी आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. या पद्धतीने या पद्धतीने पातळ करायचं आहे आपल्याला. इकडे तवा तापलेला आहे. बिडाच्या तव्यामध्ये तर खूप छान होतात. जर नसेल आपल्याकडं तर मग असा निर्लेपचा तर सगळ्यांकडेच असतो, आता कोणाकडे नाही असं नाही. आता सगळेजण सगळ्या प्रकारचे तवे वापरतात. तेल टाकलेलं आहे तव्यामध्ये आणि कांद्याने असं थोडं पसरवून घ्यायचं सगळीकडं, ते जेणेकरून तव्याला सगळीकडे तेल लागेल. ही प्रोसिजर प्रत्येक घावणं टाकायच्या आधी करायची आपल्याला. गॅस मोठाच ठेवायचा आहे. असं सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. जिथं जिथं रिकामी जागा असेल तिथं असं थोडं थोडं टाकून द्यायचं. तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे आणि खूप छान पण दिसतंय. वरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर एक मंद गॅसवर पाच ते सहा मिनिटं होऊन द्यायचं, म्हणजे आपोआप कडा सुटायला सुरुवात होते. मग आपल्याला उलटून घ्यायचंय. मीठ जिरं घालते, थोडीशी साखर घालते. जर तुम्हाला दही घालून चटणी करायची असेल तर दही पण घालू शकता तुम्ही. मी दहीच घालणार आहे. तुम्ही बघू शकता तांदळाचं घावणं जे पालक आणि गाजर घालून केलेलं आहे ते किती छान झालं आहे. मी झाकण काढलं म्हणजे मला ना हाताला भाजायला लागलं हे ताट, म्हणून मी दाखवलं नाही असं काढताना. वरती पकडायलाच नाही आहे आणि जे पकडायला आहे ते ह्याच्यावर बसत नव्हतं, कमी पडत होतं. मला दाखवते बघा, सगळ्या साईडने कडा सुटलेल्या आहेत. आता आपल्याला उलटून घ्यायचं आहे. एक मिनिट, मी मोबाईलच खाली ठेवते.
बघा किती छान झालंय. अशाच प्रकारे आपल्याला सगळे घावणे करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता दुसरा पण दुसरा पण घावना किती छान झालेला आहे. एवढा आहे की याला चमच्याला त्याचं वजन झेपत नाहीये. वाफ देत देते वेळेस फक्त गॅस मंद ठेवायचा, नंतर गॅस मोठाच करायचा. किती सुरेख दिसतंय. ही पौष्टिक रेसिपी आहे, पालक आणि गाजर घालून केलेल्या तांदळाचं घावणं खूप सुंदर दिसतंय. मुलांना तुम्ही पाच वाजता शाळेतून येता तेव्हा पण देऊ शकता, सकाळचं पण नाश्त्याला देऊ शकता किंवा डब्याला पण देऊ शकता. जर तांदळाचं पीठ आपल्या घरात उपलब्ध असेल तर तांदळाच्या पिठाचे पण होतात हे चांगले. सेम सगळं असंच करायचं तांदळाच्या पिठामध्ये. हे तांदूळ भिजवायला थोडा वेळ लागतो ना, टाइम खातात ते तांदूळचा, त्यामुळे तांदळाच्या पिठामध्ये फक्त पालक गाजर टाकायचं, बाकी सगळं टाकायचं आणि सेम असंच करायचं, छान होतात. चटणीसाठी इकडे मी तेल गरम करायला ठेवलं. जिरं आणि मोहरी तडतडली, बघू शकता. कढीपत्त्याची पानं घालायची, थोडासा हिंग घातलाय पाव चमचा. चटणी घालायची त्याच्यासाठी. चांगली अशी चमच्याने हलवून घ्यायची. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी ओतून सगळं हे वाया नाही काय घालवायचं आपल्याला, कारण अन्न आहे हे शेवटी. त्यामुळं आपल्याला काय म्हणतात ना, आपल्या आजी पणजी वगैरे बोलायचं, खाऊन माझा पण टाकून माजू नका. म्हणून आपल्याला अन्न अजिबात वाया घालवायचं नाही आहे. आता थोडीशी उकळी आली की गॅस बंद करायचं, मग चटणी आपली तयार झाली. तुम्ही बघू शकता रेशनच्या तांदळाचे हे घावणे केलेले आहेत मी पालक आणि गाजर घालून. ही चटणी आपली ताट तयार झालेलं आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी पण करू शकता, पाच वाजता नाश्त्यासाठी पण करू शकता, डब्यामध्ये पण देऊ शकता. पटकन होतात. जर सकाळच करायचे डब्याला तर रात्रीचं हे सगळं करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. जर तुमची मुलं जर असं ओलं खोबरं खात असतील, ओलं खोबरं पोटात गेलेलं चांगलं असतं आपल्या तब्येतीसाठी, तर असं खवलेलं ओल्या नारळाचं चव तुम्ही त्यांना जेवताना थोडा थोडा देऊ शकता. ही चटणी आणि हे घावणे तयार झालेले आहेत. या तुम्ही पण नाश्ता करायला.
तुम्हाला जर ही रेसिपी जर आवडली असेल, ही हेल्दी हेल्दी रेसिपी आहे. पालक आणि गाजर आपल्या तब्येत तब्येतीसाठी खूप चांगलं आहे आणि ते चटणी ओल्या खोबऱ्याची असते, मका घातलेला आहे त्याच्यामध्ये, तर हे सगळं पौष्टिकच आहे आपल्या जेवणा म्हणजे आहारामध्ये, त्यामुळे आपल्या तब्येतीला नक्कीच चांगलं आहे. जर ही तुम्हाला रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.